नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेटवर. महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही माहिती आपल्याला मिळाली आहे थेट आमदार आदिती तटकरे यांच्या अधिकृत ट्विटर पोस्टवरून. त्यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींचा आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थ्यांच्या थेट खात्यात प्राप्त होईल. ही योजना म्हणजे राज्य सरकारच्या वतीने महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणाकरिता टाकलेले एक मोठे पाऊल आहे. आता हे पैसे थेट बँक खात्यात जमा होत असल्याने कोणताही मधला अडथळा न राहता महिलांपर्यंत मदत पोहोचते आहे. जर तुम्हीही या योजनेचा लाभार्थी असाल तर खात्री करा की तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे का? जर लिंक नसेल तर लवकरात लवकर बँकेत जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा ॲक्टिव्ह डेव्हलप चॅनल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.